तर स्थगिती दिलेल्या पालकमंत्री पदावर दोन दिवसात निर्णय होणार असल्याची सूत्रांकडून माहिती प्राप्त होते. महायुतीच्या प्रमुख नेत्यांच्या बैठकीत तोडगा काढला जाणार असल्याची माहिती आहे. रायगड त्याचबरोबर नाशिकच्या पालकमंत्री पदाला स्थगिती देण्यात आली आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर महायुतीच्या बैठकीमध्ये आता चर्चा झाल्यानंतर या स्थगितीच्या संदर्भातला पुढील निर्णय घेतला जाणार असल्याची माहिती सध्या समोर आली आहे. त्यामुळे स्थगिती दिलेल्या पालकमंत्री पदावर येत्या दोन दिवसात निर्णय होणार अशी माहिती सूत्रांकडून प्राप्त होतीये. तर महायुतीच्या प्रमुख नेत्यांच्या बैठकीत या संदर्भातला तोडगा काढला जाणार आहे. नाशिकच्या पालकमंत्रीपदी गिरीश महाजन यांची नियुक्ती करण्यात आली होती, तर रायगडच्या पालकमंत्रीपदी आदिती तटकरे यांची नियुक्ती करण्यात आली होती. मात्र शिवसेनेकडून विरोध झाल्यानंतर या दोन्ही पालकमंत्री पदाला स्थगिती देण्यात आली आणि आता याच पालकमंत्री पदाचा वादानंतर आता पालकमंत्री पदाच्या संदर्भात येत्या दोन दिवसात निर्णय होणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. या संदर्भात अधिक माहिती देते आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे. शुभम, स्थगिती दिलेल्या पालकमंत्री पदावर येत्या दोन दिवसात निर्णय होणार आहे, काय अधिक अपडेट?
अंकिता, सूत्रांकडून अशी माहिती मिळत आहे की स्थगिती दिलेल्या पालकमंत्री पदावर दोन दिवसात जे आहे पुढचा निर्णय होण्याची माहिती जी आहे ती मिळत आहे. एकीकडे बघितलं तर मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे तीन दिवस दिल्ली दौऱ्यावर जरी असले तरी मात्र कुठेतरी निर्णय झाला आहे आणि तिन्ही प्रमुख नेत्यांमध्ये जी आहे बैठक देखील झालेली आहे, चर्चा देखील जी आहे ती झालीची माहिती जी आहे ती सूत्रांकडून मिळत आहे. अर्थातच असे संकेत मिळत आहेत की नाशिकचं पालकमंत्रीपद हे गिरीश महाजन यांच्याकडे राहू शकतं आणि रायगडमध्ये शिवसेना इच्छुक आहे, भरत गोगावले इच्छुक आहे, तर मग भरत गोगावले यांना सहपालकमंत्रीपद देण्यात येईल अशी माहिती जी आहे ती मिळत आहे. नेमका आता या गोष्टीवर शिक्कामोर्तब होतं का की अजून काय बदलाव होतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र पुढच्या दोन दिवसात जे आहे पालकमंत्री पदाबाबत जे आहे सर्व सर्व गोष्टी ज्या आहेत त्या सुटणार आहेत. सोबतच एकीकडे शिवसेनेचा आणि राष्ट्रवादीचा वाद जो आहे तो आता वाढताना दिसून येत आहे. दोन्ही पक्षांचे नेते आणि प्रवक्ते जे आहेत एकमेकांवर चिखलफेक करताना दिसून येत आहेत. त्यामुळे महायुतीला आता गरजेचं झालेलं आहे की लवकरात लवकर आपला निर्णय जो आहे तो जाहीर करावा. अंकिता,
नक्कीच, त्यामुळे पालकमंत्री पदासंदर्भातली बैठक देखील यावेळी महायुतीच्या नेत्यांमध्ये होणार आहे. साधारण ही बैठक कधीपर्यंत होईल आणि पुढील निर्णय कधीपर्यंत घेतला जाईल?
अर्थातच जसं मी सांगितलं, मुख्यमंत्री जे आहेत दिल्ली दौऱ्यावर गेलेले आहेत, त्यामुळे एकतर निर्णय जो आहे तो झालेला आहे आणि त्यानंतर Ajit Pawar आणि Eknath Shinde यांनाच जो आहे निर्णय दिलेला असेल महायुतीकडनं किंवा केंद्राकडनं तो ऐकावा लागणार आहे. अन्यथा एक स्वतंत्र बैठक Ajit Pawar आणि Eknath Shinde यांना घेऊन जो आहे आपल्या गोष्ट जी आहे ती स्पष्ट करून आपल्या पक्षाची आणि नेत्यांची भूमिका काय आहे हे समोर मांडून जे आहे निर्णय घ्यावा लागणार आहे.
नक्कीच नक्कीच, त्यामुळे आता पालकमंत्री पदाला येत्या दोन दिवसात निर्णय होईल अशी माहिती सूत्रांकडून प्राप्त होते. धन्यवाद शुभम, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.